नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. आज 16 जून दुपारचे 12 वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा 16, 17 आणि 18 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जवळून जर सध्या पाहायचं गेलं सकाळच्या 9:30च्या सॅटेलाईट इमेजनुसार तर इकडे अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पण हे जे ढग आहेत हे काय पावसाचे नाही आहे, त्याच्यामुळे पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. इकडे सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात राहिलेले जे सर्व विभाग आहेत या सर्व भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित आहे. उन्हाची तीव्रता या सर्व पट्ट्यातून जाणवत आहे. आणि आता जो मान्सून आहे हा मागील 2 दिवसापासून थोडाफार कमजोर झाल्यामुळे आता जो पाऊस पडेल हा सार्वत्रिक असा नसेल, सर्वदूर असा नसेल. जो पुढील 4-5 दिवसात पाऊस राहणार आहे हा थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. राज्यात आज, उद्या आणि परवा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 16 जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 17 आणि 18 जूनचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती इकडे पुण्याचा पूर्व भाग, सातारचा पूर्व भाग, सांगलीचा पूर्व भाग, तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, नगरचे पूर्व भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. तसेच नांदेड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे पूर्व भाग आणि उत्तर भाग या पट्ट्यात सुद्धा तशीच परिस्थिती, सार्वत्रिक असा पाऊस या भागातून सुद्धा नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाच्या सरी आजसाठी राहतील. विदर्भात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी आज मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज विदर्भात या जिल्ह्यातून नाही आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या पट्ट्यातून सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग निर्माण दुपारनंतर होतील. थोड्याफार क्षेत्रासाठी एका दुसऱ्या गावासाठीच हा पाऊस असू शकतो, सर्वदूर असा पाऊस नसेल. उर्वरित रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड किनारपट्टीवर पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, पालघर, ठाणे ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता आजसाठी नाही आहे. तसेच नाशिकचा पश्चिम भाग, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा काही भागात पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील. उर्वरित नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता आजसाठी नाही आहे.
त्यानंतर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला 16 जूनचा, तर आज जी थोडीफार जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील ती इकडे पुण्याचा पूर्व भाग, सासवड, बारामती, इंदापूर, दौंड या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. इकडे सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग, खटाव, फलटण, दहिवडी, मान हा जो पूर्व भाग आहे या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तसेच सोलापूर जिल्ह्यात माळशिरस, पंढरपूर, माढा, सांगोला, मंगळवेढा, करमाळा या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. श्रीगोंदा, कर्जत, पारनेर, जामखेड या पट्ट्यात सुद्धा तशीच परिस्थिती आजसाठी राहील. स्थानिक ढग निर्माण झाले तर बीड जिल्ह्यात गेवराई, वाढाणी तसेच धरूर, परली, अंबेजोगाई, काईज, पतोडा, शिरूर या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज. तसेच धाराशिव जिल्ह्यात भूम, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, शेवगाव, फुलंबरी या पट्ट्यात पावसाचा अंदाज आजसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. यानंतर भोकंदर हे जे सर्व तालुके आहेत, जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, रिसोड, सेनगाव, हिंगोली, कलामनुरी तसेच हदगाव, उमरखेड, किनवट, मुहूर, अर्नी, डिग्रस, दारव्हा हे जे मनोरा, वाशिम हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यात सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. उर्वरित सिंधुदुर्ग जिल्ह्यात किनारपट्टीवर कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर, लांजा, गुहागर, दापोली हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. नाशिक जिल्ह्यात सटाणा, कळवण, माळेगाव, नंदगाव, येवला या पट्ट्यात पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी आज दिसत आहे. इकडे बुलढाणा जिल्ह्यात चिखली, बुलढाणा तसेच खामगाव, मलकापूर, नंदुरा, शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, भातुकली तसेच बालापूर, पतूर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. अमरावती जिल्ह्यात नंदगाव, चंदन रेल्वे, दर्यापूर, अमरावती तसेच यवतमाळ जिल्ह्यात नेर, धारवा, बाबुळगाव, कळंब या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आणि सांगली जिल्ह्यात जत, कवठेमहांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा या पट्ट्यातून पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत असं काही नाही की सर्वच तालुक्यातून सार्वत्रिक असा पाऊस होईल असं काय नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस असू शकतो आजसाठी म्हणजेच 16 जूनसाठी. तर हा झाला आजचा 16 जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 17 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर याच पट्ट्यातून हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी उद्या राहील. सांगलीचा पूर्व भाग, पुणे, सातारा, नगरचे पूर्व भाग तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता एका दुसऱ्या गावासाठी राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला उद्यासाठी तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो उद्यासाठी, म्हणजेच 17 जूनसाठी. त्यानंतर 18 जूनला थोडीफार ॲक्टिव्हिटी कमी राहील. नांदेड, हिंगोली, लातूर, सोलापूर, बीड, पुण्याचे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, नगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली या पट्ट्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. मागील 2 दिवसापासून जो पाऊस सक्रिय होता याच्यात 18 जून रोजी थोडीफार कमी येईल. उर्वरित पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत किनारपट्टीवर पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचे थेंब होऊ शकतात 18 जून रोजी. तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागात स्थानिक ढग निर्माण झाले तरच हलके मध्यम थेंब पडू शकतात. उर्वरित विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी 18 जूनसाठी राहील. तसेच बुलढाण्यापासून नंदुरबार, जळगाव या पट्ट्यातून पावसाची शक्यता 18 जूनसाठी दिसत नाही. तर हा झाला आपला 16, 17 आणि 18 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 16 जूनसाठी पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. उर्वरित राज्यात सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. पण हे जे येलो अलर्ट आहेत असं काही नाही की सार्वत्रिक असा पाऊस होईल. आपल्या अंदाजानुसार मागाशी सांगितल्याप्रमाणे सांगलीचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, पुणे, नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाण्याचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून पावसाची शक्यता ही जास्त दिसत आहे. आणि स्थानिक ढग निर्माण झाले तर यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, बुलढाणा, जळगाव हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून पावसाची शक्यता स्थानिक ढग निर्माण झाले तर राहील. हा जो पट्टा आहे या पट्ट्यात पावसाची शक्यता आजसाठी जास्त दिसत आहे. उर्वरित पावसाची शक्यता विदर्भातील राहिलेले जिल्हे, नाशिकचे पश्चिम भाग, मुंबईपासून सिंधुदुर्गपर्यंत कुठेतरी हलके मध्यम थेंब झाले तर होतील. बाकी विशेष पावसाचा अंदाज आजसाठी 16 जूनसाठी आपल्या अंदाजानुसार नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.